नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज चालू आहे भव्य दिव्य असे पारंपरिक हिंद केसरी कोरेगाव मैदान. तर याच मैदानाचा मित्रांनो आत्ताच सेमी क्रमांक 1 झाला आणि या सेमी क्रमांकामध्ये मित्रांनो आपण सर्वांनी थंबनेल आणि टायटल तर बघितलंच असेल की मथुर विरुद्ध बकासुर आधी तटीची लढत झाली. तर मित्रांनो, याच लढतीमध्ये बकासुरची हार झालेली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 1 मध्ये मथुरने बकासुरला चांगल्याच अंतराने हरवलेलं आहे आणि मथुर फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर मित्रांनो, खूपच जबरदस्त ही लढत झाली आणि या लढतमध्ये बकासुरची हार झालेली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक खरंच डोळ्याची पारणे फेडणारी लढत झालेली आहे. तर मित्रांनो, मथुरबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण मित्रांनो, बकासूर देखील काही कमी बैल नाही आहे, तो देखील एकदम जबरदस्त टॉपचाच आणि महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल आहे. तर मित्रांनो, बकासूरबद्दल देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.